ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा नदीत दिसली भली मोठी मगर, झेप घेताच कॅमेऱ्यात कैद झाला थरारक नजारा. कराड तालुक्यातील शिरोडी गावाजवळून वाहणाऱ्या कृष्णा नदीत एक भली मोठी मगर दिसल्याने परिसरात एकच सनसनी पसरली आहे. नदीकाठी मासेमारीसाठी गेलेल्या काही युवकांना ही मगर दुरूनच दिसली आणि त्यांनी तात्काळ मोबाईलवर चित्रीकरण सुरू केलं. दरम्यान अचानक मगरीने नदीत जोरदार झेप घेतली आणि थरारक नजारा कॅमेऱ्यात कैद झाला. अचानक समोर आलेल्या मगरीमुळे ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण झाली. नदीकाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होत आहे.
शिरोडे परिसरात गेल्या काही दिवसापासून मगरीचा वावर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र प्रत्यक्षात हा नजारा सर्वांसमोर आल्याने ग्रामस्थांची चिंता अधिकच वाढली आहे. अपघात टाळण्यासाठी वन विभागाने तातडीने या मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे.